खरं तर ज्यावेळेस याआधीही मराठांचा मोर्चा वाशीपर्यंत आला होता, त्यावेळेस वाशीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने त्यांची शपथ घेऊन तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी काही आश्वासनं मनोजदादांनी त्या अनुषंगाने मराठा समाजाला दिली होती. त्या आश्वासनाची पूर्तता न होता कुठेतरी मराठा समाजाची फसवणूक झाली सरकारकडनं, सत्ताधाऱ्याकडनं, ही भावना मराठा समाजामध्ये निर्माण झाली. त्यानंतर मनोजदादांनी काही महिन्यापूर्वी सरकारला सांगितलं की तुम्ही ह्या ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे, तुम्ही हे आश्वासन दिली होती, त्या आश्वासनाची पूर्तता करणं गरजेचं आहे. आणि त्यांना काही महिन्यापूर्वी आश्वासन अल्टिमेटम देऊन सुद्धा सरकारच्या वतीनं कुठलीच कारवाई झाली नाही. त्यामुळं नाईलाजानं मराठा समाज या ठिकाणी मोठ्या लाखोच्या संख्येने मुंबईत आलेला आहे आणि आपल्या न्याय मागण्यासाठी, म्हणजे आपली फसवणूक या सरकारने केलेली आहे, सरकारमध्ये असलेल्या लोकांनी केलेली आहे, शब्द फिरवलेले आहेत. त्यामुळं मराठा समाज न्याय हक्क मागण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत आलेला आहे.
29 ऑगस्ट 2023 साली हा लढा सुरू केला होता. तब्बल 2 वर्ष जो आहे तो मराठा आरक्षणासाठी लढा सुरू आहे. अजूनही आंदोलनाचा कुठला ठोस जो आहे तो तोडगा काढण्यात आला नाही, याकडे कसं पाहता?
सरकार हे सरकार नावाची जी यंत्रणा आहे ह्याने जर ठरवलं तर एका दिवसात तोडगा निघू शकतो. पण मला वाटतं की सरकारमधल्याच काही लोकांना हा विषय चिघळत ठेवायचा आहे, त्यामुळे तोडगा काढत नसला असं मला वाटतं. पण यातून मराठा समाज भरडला जातोय. मुंबईसारख्या ठिकाणी आज आपण बघतो एवढा धोधो पाऊस पडतो, या ठिकाणी लाखो मराठा सेवक भिजत आहेत. त्यामुळं कसं ते मुंबईची गती मंदावलेली आहे. त्यामुळे सरकारचीच इच्छा दिसत नाही यातून तोडगा. सरकारनं ठरवलं तर एका दिवसात तोडगा निघू शकतो, सरकार का तोडगा काढत नाही हा प्रश्न सगळ्याला पडलेला आहे.
संपूर्ण मुंबईत जे आहे ते मराठा आंदोलक दाखल झालेले आहेत. पुन्हा एकदा मनोज जरांगे यांच्या शिष्टमंडळाकडून मुदतवाढीची जी आहे आंदोलन करण्यासाठी मुदत वाढवून देण्यात यावी पत्र दिलं, याकडे कसं पाहता?
खरं तर हे आंदोलन आज ठरलेलं नाही किंवा अचानक ठरलेलं नाही, आधीच मनोजदादांनी जाहीर केली होती. आणि या ठिकाणी आपण बघतो आझाद मैदानावर आपल्या संविधानाप्रमाणे प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे. मग महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला, मराठा समाजाला मुंबईत इथे एक दिवसाची मुदत का दिली जाते? सरकारची भूमिका त्यात काय? सरकारच्या वतीनं न्यायालयात काय म्हणणं मांडलं गेलं? ह्या सर्व गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळं या ठिकाणी आपण बघतोय आझाद मैदानावर 20-20, 25-25 दिवस या आधी वेगळे आंदोलन चालतात. मग मराठा समाजाच्या आंदोलनासाठी एकच दिवसाची मुदत देण्यासाठी सरकारी पक्षाने न्यायालयात काय बाजू मांडली, हाही प्रश्न सगळ्या पुढे आहे असं मला वाटतं.
अद्याप अजूनही सरकारकडून कोणतंही शिष्टमंडळ आलेलं नाही आहे. अगदी 3 वाजत आलेलं आहे, कोणतंही शिष्टमंडळ आलं नाही.
सरकारकडनं शिष्टमंडळ तर आलेलंच नाही, परंतु या मुंबईमध्ये जे मराठा सेवक आलेले आहेत त्यांची जाणीवपूर्वक गैरसोय व्हावी, त्यांना प्यायला पाणीसुद्धा मिळू नये यासाठी पोलिसांमार्फत जे हॉटेल उघडले ते हॉटेल बंद करण्याचं काम सरकार करतंय. त्यामुळं कुठेतरी आंदोलनाला म्हणजे आंदोलकामध्ये त्यांची गैरसोय व्हावी, त्यांनी निघून जावं, हा जर सरकार प्रयत्न करत असेल तर निश्चितच सरकारचं हे वागणं दुर्दैवी असं मला वाटतं.
एकंदरीत पाहता संपूर्ण जी परिस्थिती आहे, अनेक ठिकाणी ट्रॅफिक जाम देखील झालेला आहे आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर संपूर्ण मराठा आंदोलक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेलं आहे, याकडे काय सांगाल? म्हणजे नक्की अनेक ठिकाणी रेल्वे देखील आता सीएसटीला जे आहे ते बंद पडल्या होत्या, रुळावरती उतरले होते मराठा आंदोलक.
मनोजदादांनी सांगितलेलं आहे की कुठेही वाहतुकीला खोळंबा होईल किंवा रेल्वे वाहतुकीस खोळंबा होईल किंवा मुंबईकरांचं जनजीवन विस्कळीत होईल असं कुठेही मनोजदादांनी स्पष्ट सांगितलं आहे की कुणालाही अडथळा नाही होईल, आपल्याला शांततेच्या मार्गाने आंदोलन करायचं आहे. आणि माझीही आपल्या माध्यमातून मराठा समाजाच्या युवकांना विनंती आहे की आपल्यामुळं कुणाला त्रास होईल असं काही झालं नाही पाहिजे, ही मनोजदादांची इच्छा आहे. आपल्या न्याय हक्क मागण्यासाठी आपण संविधानाप्रमाणे संविधान जे हक्क दिलेत त्याप्रमाणे आपण या ठिकाणी मनोजदादांचं उपोषण चालू आहे आणि आपण त्यांना पाठिंबा देण्यास शांततेच्या मार्गाने मुंबईत सगळ्यांनी आंदोलन करावं एवढंच माझं म्हणणं आहे.
लक्ष्मण हाके म्हणतात की हे संपूर्ण जे काय आंदोलन आहे ते संपूर्ण सरकार पुरस्कृत आहे.
आंदोलन त्या बाबतीत ते कसं आहे, आता सरकार पुरस्कृत काय हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे.
Thank you.